नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 8 वाजले त्या. 8 वाजले त्या. इकडं आता शाळा वरडायला लागले ते. शाळांना मका ठेवायची राहिली अजून. आणि तर सकाळ सकाळ मी कपडे धुवून टाकली ती. जशी आंघोळी होते तशी कपडे धुवून टाकली ती पटापटा. सगळ्यांचे कपडे धुवून झाले ती आता. आज गुरांना माळावर न्यायला उशीर झालाय. आता गुरं घेऊन माळावर चाललोय. गोळ्या माळावर आणून बांधले ती. इथे गाई बांधल्या त्या आणि इकडं एका दोरीत म्हशी बांधले ते. चला, आता गुरं बांधून झाली ती. आता वरी निघाली. टमाटा फवारायचा आज सकाळ सकाळ. आज टमाटा बांधायचा आहे, त्याच्यामुळं बांधायच्या आधी करायची फवारणी, म्हणजे बांधताना फट मोडत नाही. तर आता काय फवारायचं आहे मला पण माहीत नाही, पण टमाट्याचं फट मोडू नये म्हणून करायची फवारणी. आले टमाट्यापाशी. चला, औषध करून झाले. STP चालू केलाय आणि इकडल्या बाजूला सुरुवात केली फवारायला. 9 वाजल्या, फवारून झालं आणि इथं बरोबर 9 वाजता बायांचं टमटम आले. आता सुतळी नाही आणलेली बांधायला, सुतळी आणायला गेले तर भाऊजी. आता बायांना पाते धरायला सांगूनच मग घरी जाते. सुतळी आणून दिली आणि इथं लाकूड आणले, कोराड आणली आणि सुतळीचं हे असं थांबा दाखवते तुम्हाला, सांगण्यापेक्षा दाखवते. हे असं अख्खं अख्खं तोड असते, तर ह्यातनं मधनं तोडावे लागते. आता सुतळी तोडून इथं तारांवर टाकते. बाया काय अजून खाली आल्या नाही त्या. घरनं बाया जेवणात नाही त्या, त्यामुळं रानात आले आले आधी बाया जेवण करते त्या. आता बायांचे जेवण होते ती, तोपर्यंत आता सुतळी तोडून घेते मी. सुतळी तोडून झाली सगळी आणि आता सुरुवात केली बायाने बांधायला. जोडी जोडीने बांधताय काय? ओरखतं का बांधायला हो?
बांधायला उरकते का म्हणलं? उरकते का बांधायला? तुम्ही पण ह्यांच्या संग दिवसभर काम करता हो? बर बरं आहे म्हणायचा. बोलत राहा. हा, <laughs> मोबाईलच्या समोर बोलत राहा, मागं बोलू नका. <laughs> सात बाया त्या आणि हे टमटमचं ड्रायव्हर, ते पण बांधू लागते. तर दिवसभर बायांसोबत बसण्यापेक्षा आपलं काम पण होते. चला, आम्ही येतो घरनं जाऊन आता. कशाची भाजी गोळा केली आत्यानं?
भाजी होय?
हा.
माठाची, तांदूळशाची, राजगिऱ्याची, कसली असेल तसली.
बघू कसले कसले गोळा केली.
रानात भाजी म्हणजे भाजी शिकून ही असली, ही असली माठाची असते.
तांदूळसा.
घेतली आता काय भाजीपाला खाऊ वाटतो माणसाला, लेकरं बी खाते ती.
चला चला, गाई घरनं जाऊन मग माघारी. तुमच्या सासूबाई येते का हे? तुम्ही
हो, मोडला काय फटा दमाने जरा.
अहो, ती रिंग पडलेली का लगेच मोडते.
हो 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 हो.
आमच्या आजीला बसू वाटत नाही घरी बघा.
काय म्हणताय?
आजीला बसू वाटत नाही घरी आमच्या.
होय आजी, का सोनं आणते ते पुढे घालून?
नाही नाही.
लय लय वडलं की गारगार खाल्लं तिकून यायचं.
नाही नाही येत.
बरं का?
10 वाजले आणि आता जेवण करायला लागलोय. जेवणामध्ये आज चपाती, ज्वारीची भाकरी, मिरचीचा ठेचा, कोबीची भाजी आणि तांदूळशाची भाजी पण केली. या सगळ्यांनी जेवायला. जेवण केली आणि घरचं राहिलेलं थोडं थोडं काम केलं आणि आता निघाले मी माळावर. 10:45 वाजले त्या. आता ऊन भरपूर आहे. मी गुरांनी बांधलेलं जागते सगळं गवात खाल्लं पण असेल. आता हातासारखे जाताना गुरं पाणी दावून गुरांची जागा बदलती आणि मगच परत वर जाते बायांकडं. काल 4 वाजता पाण्याची लाईट आलती, त्यामुळं काल दिवस मावताना गुरं घरी घेऊन जातानाच पाणी भरून ठेवलं होतं. आता एक एक करून गुरं आणते सगळी आणि पाणी पाजून बांधते ह्यांना. गाय तर बघा वाट बघत थांबली, कधी नेते ती मला पाण्यावर. अलीकडल्या कडेला गाईच आहे त्या, आधी गाईच नेते पाण्याला. अडकून बसली तरी म्हणलं का थांबली अशी ही, अडकून बसली तारात, हिनं काय खाल्लं पण नाही. चला ह्याचा सोडते आणि नेते पाण्यावर. ताणचली गाय सकाळ सकाळ.
गुरांना पाणी पाजलं. तर आता गुरांच्या मेका काय बदलल्या नाही त्या. हे काय सगळं खाल्ले सकाळी बांधलेल्या जागचं. पण आता मेका ठोकायला हातोडा नाही, हातोडा वर टमाट्याकडं आहे, त्यामुळे आता वरी जाते आणि हातोडा घेऊन यावा लागेल वरी जाऊन आणि मग ह्यांच्या मेका बदलून ठोकाव्या लागतील. आता जाते वरी आणि घेऊन येते हातोडा. बायांच्या सकाळी बांधायला धरलेल्या पाती लागले ते, आता वरनं दुसऱ्या पाती धरले ते. चला, आपलं काय बायांकडं काम नाही, आपल्याला जे सांगितलं ते काम करावं आपण. तारा हातरायचे ते एक 5 ते 6 तारा हातरायचे राहिले ते, तेवढ्या तारा हातरून घेऊ. म्हणजे सुतळे आणायला गेलं तर भाऊजी कोरडवाडीला सुतळे आणस्तवर एवढ्या तारा हातरून घेऊ, म्हणजे राहिलेलं एवढं फाउंडेशन वाढून घ्यायचे. आता आधी तार हातरून घेते आणि तार हातरून झाल्यावर परत मग गुरांच्या मेका बदलून येते. 6 तार राहिल्या होत्या हातरायच्या, तार हातरून झाल्या. चला आता हातोडा घेते आणि गुरांच्या मेका बदलून येते आता माघारी. वरच्या वालमधलं बऱ्यापैकी गवत खाल्ले गुरांनी, त्यामुळे आता गुरं इकडं खालच्या कडाच्या वालमध्ये आणून बांधले ती म्हशी बांधली त्या सगळ्या. आता गायींच्या पण मेका खालच्याच वालमध्ये ठोकते. आता इथं फाउंडेशन करायला सुरुवात केली आता. दुपारच्या 1:30 वाजले ते आणि 3 तारा वळून झाले ते. तिकडे बाया बांधत होत्या, त्यांच्या पुढे एक तार तुटली होती, ती जोडून दिली त्यांना आधी. आणि इकडं आबाळ भरपूर आले, सकाळपासून एवढं ऊन होतं ना, आणि आता आबाळ यायला सुरुवात झाली. तिकडल्या 3च पाती राहिले ते बांधायच्या, तोपर्यंत तिकडं आपण आता बायांना फाउंडेशन तयार केले बांधायला. आता किती 2 4 6 6 तारा वाढायचे राहिले ते. ह्या तारला सुरुवात केली ती वडायला, ते बायांनी हाक मारल्यामुळं तार तुटली, त्यांना जोडून दिली तार ती.
दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि आम्ही जेवण करायला गेलतो घरी. आता जेवण करून परत माघारी चाललोय टमाट्याकडं. आणि आबाळ बघा, भरपूर आबाळ आले आणि एक एक टिपका टिपका पडायला लागलाय अंगावर. त्यामुळे आता मी डाळिंब झाकायला आणलेला कागद घेतलाय आणि कागद घेऊन वर चालली, कारण सुतळी सगळी उघडीच आहे. सुतळी झाकावी लागन आणि पावसात भिजली की परत सुतळी व्यवस्थित येत नाही वडायला बांधायला. गुंता होते सुतळी तर निघतच नाही परत सुतळी भिजल्यावर. चला आता पटापट जाते आणि सुतळी झाकून घेते आधी, कारण पाऊस लय जवळ आलाय. सुतळी कागदाने व्यवस्थित झाकून ठेवली आणि कॅरेटात तोडलेली सुतळी तेवढीच ठेवली वर, आता बायांना लागेल त्यामुळं. चालू झालाय पाऊस. आज सकाळपासून भरपूर ऊन होतं आणि 3 वाजले त्या आधी 3लाच पाऊस चालू झालाय आता. 4:45 वाजले त्या आणि इकडं आपले फाउंडेशन करायचे आता 2च सारं राहिले त्या. आणि बायांचं इकडचं खालचं फाउंडेशन केलेलं सगळं बांधून झाले. आता इकडं आले ते बाया, निम्म्यात आले ते पाती आणि पाती धरून 2 4 5 पाती शिल्लक आहे ते अजून. 5 वाजल्या, बायांची सुट्टी झाली. पाती लागले नाही ते म्हणलं ना, थोडं थोडं राहिले ना, धरलेल्या पात्या काय लागले नाही ते त्यांच्या. आणि आता आम्ही तिघींनी पण एक एक लाईन धरली आता बांधायला. ह्या 3 आणि इकडं ह्या 2 फाउंडेशन करायच्या झाल्या, अशा 5 लाईन आहेत त्या. आता तिघींनी एक एक धरली. 6 वाजल्या आणि सारखा टिपका चालू आहे, पाऊस काय उघडना. टमाट्याची 2-2 4-4 राखणं बांधली. आता पाऊस उघडना त्यामुळे म्हणलं आता घरी जाऊ. गुरं घेतले ती आणि गुरं घेऊन घरी निघालो आता. गुरं पाणी लावून इकडं सगळी बांधली ती. गाई फक्त तिकडं बांधली, गाईची धार काढायची आता. बाकीचे गुरं बांधली ती इकडं. गेलेल्या गाईला बांधले इथं, धार काढून घ्यायची हिची आता. कालवाड सोडते आता प्यायला. कालवाड आकडलं, भाला घातलाय. इथं मी धरून उभा राहिली आणि भाऊजी धार काढायला लागले. तर
लय जोडायला पण देशी गाई.
हा, आपल्या गाईची झाड हलकी का नाही हो?
हा, ही लय जड आहे.
आपल्या गाईची नुसतं काय म्हणते ते हात लावस तरच दूध हे होतंय लगेच.
ती दूध खायला बी चांगलं आहे, जड आहे जरा, मस्त सारखं लागते.
लागते का?
आपल्या गाईचं लय सपाक लागते.
आपल्या गाईचं कधी खाल्लंच नाही, तांब्या तांब्याच काढलं, पोड्याच हानते आपली गाई. हे शांत आहे गाय धार काढायला.
नाही नाही.
आणि घरी आलं की पाऊस उघडला आता. हो.
एक.
हो, देशी गुरांचा एवढाच ताप आहे, धार काढायला फक्त आपदावं लागतं. आता दूध खरं तर देशी गायांचं चांगलं खायला मशीनपेक्षा. धार काढून झाली आणि कालवड परत सोडल्या आता प्यायला. गाय सगळे चिखलानं भरून आली माळावरनं.